तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत नापण्या धबधब्यावर. तर तिकडे बघा काचेचा ब्रिज बांधलेला, त्या बघूसाठी खास. चला आता आपण जाऊया. हे लागली लागली लागलो हे. आणि आता आम्ही इलो इकडे लागलो हे. हा येऊन दे येऊन दे. आणि आता फायनली आम्ही आता इकडे इलाव नापण्या धबधब्यावर. तर बघा इकडे सगळे गाडी लागले होत आणि आता आम्ही जात आहोत. हे आमची आता पंटर उतारतील याच्यात ना, एक एक एंट्री मारात. चला येवा बाहेर येवा, चला येवा. तर हे बघा आबू तर निघालो. तर बघा आता आम्ही ज्या कामासाठी इला होता इकडे ब्रिज बघूसाठी, तर तुमका आता मी दाखवतोय. चला आपण जाऊया पुढे. तर ना जरा जरा दिसता आणि इकडे माणसं पण आहेत भरपूर. तर या एकच नंबर या लोकेशन, इकडे तुम्ही येऊ शकता.
ह्या काचरे ब्रिज.
हा
काय बोलणार तू आता? चल रे बाबा पुढे चल.
ह्या आपला ब्रिज हा. तर बाबल्या आता एंट्री मारला, आता आपण जाऊया पुढे. बघा आता वरनं पाऊस पडता आणि ही नदी बघा मस्त तुम्ही कशी वाहता, ही कायम वाहत असता. आणि आता इकडे सगळे आनंद घेतच होत ब्रिजवरती. आपण पुढे जाऊया. तर चला आता आपण पण एंट्री मारूया. तर बघा आता फायनली आता आम्ही इकडे ब्रिजवरती गेलो. तर ह्या तुम्ही बघू शकता जबरदस्त असा बनवलेला. तर बघा आबू पण इकडे बघता.
चायनावाले परवडते.
हे बघा इकडे खाली धबधबा, तो खाली धबधबा होता आणि इकडे वर ब्रिज हा. बघा सगळा सगळा घडला. त्याच्यात रुपये पेवतेलो, त्याच्यात पेवणार होतं. बघा बघा ब्रिज एक नंबरच हा. आणि आता इकडे सगळे पब्लिक येतात आणि इकडे आनंद घेतात पर्यटन. बघा इकडे पर्यटनासाठी तुम्ही येऊ शकता.
आणि आता हे बघा फोटोशूट चालू हा. तर बघा इकडे पोच देता बाबलो. हा शाबास. अरे वा. हा. अरे काढ रे फोटो काढ. हा काढ एक. चला आता आपण जरा इकडे फोटोशूट तर केला, आता जरा आनंद घेऊया. इकडे एवढे इला होते. बघा इकडचा निसर्ग बघा, हिरवा हिरवा गार हा. सगळी झाडा झाडा होत. आणि इकडे ही नदी नादावड्यात नाही येता इकडे. बघा आता इकडे सेल्फी पॉईंट हा. तर बघा इकडे फोटोशूट चालू हा. छोटो फोटो काढता. हे मस्त एक स्माइल दे. आणि आता मी तुमका खालचा एरिया दाखवतोय. तर ही बघा खालची बघा कशा प्रकारे बांधलेला जबरदस्त असा काचेचा ब्रिज बोलतात का. तर तुम्ही आता इकडे इला तर तुम्ही नक्कीच इकडे भेट द्यावा, कारण जबरदस्त असा या बनवलेला पर्यटनासाठी आकर्षक असा ब्रिज. आणि आता बघा इकडे बाबलूने फोटोशूट करता. तर बघा सगळे इकडे आता फोटोशूटमध्ये दंग होत. तर परत जाऊया वरती. चला चला तिकडे चला. तर बघा आता मी तुमका पूर्ण ब्रिज फिरून दाखवतोय. तर बघा इकडे तर फोटोशूट जोरात चालू हा. चला आता आपण जाऊया पुढे.
जरासं वर बघ.
तर इकडे पण फोटोशूट चालू हा.
गाडी तिकडे जायची.
आता मागे येताना इकडे बघा सेल्फी पॉइंट. जबरदस्त सेल्फी पॉईंट पण ठेवलेला हा. पर्यटकांसाठी आकर्षण साठी.
आता बघा मी इकडे वरती इलोय, तर इकडनं वरनं पण एकदम भारीच वाटतं. खैना बघताल तिकडनं भारीच वाटतं, कारण सगळीकडे हिरवागार असा जंगल हा आणि त्याच्यात यामध्ये असा ब्रिज, तर भारीच. सिंधुदुर्गातील पहिला या एक काचेचा ब्रिज हा, तुमका सगळ्यांना माहितीच हा. त्यासाठी सगळे पर्यटन इकडे येऊन आनंद घेतात. आता आम्ही ब्रिज तर बघितला आणि आता आम्ही निघालो घराकडच्या दिशेन. तर हे बघा, आधी येऊन बसले आहोत. हा, चला आता जाऊया.